मध्ये म्हणाला आहात की माझा डीएनए यांनी काढलेला आहे, यांचा डीएनए कसा आहे, अनेक गुन्हे दाखल आहेत, याकडे आपण कसं बघतो?
नाही, मला जे उत्तर द्यायचं दिलं याच्यापेक्षा मला अधिक काही बोलायचं नाही. मी सांगितलं की माझा डी एन ए समाजकारणाचा आहे, सर्व घटकांशी संवाद ठेवण्याचा आहे, विकासाच्या कामाचा आहे, बाकीच्यांनी आपापला तपासावं.
सर, खोपोली आणि कर्जतमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या दणकेबाज सभा झाल्या, विजयाची कशी खात्री द्याल, कसा निकाल असेल?
अभूतपूर्व असा प्रतिसाद माथेरानलाही मिळाला, कर्जतला मिळाला आणि खोपोलीला त्या ठिकाणी मिळाला. यापूर्वीसुद्धा मी अनेक वेळेला प्रचाराच्या निमित्ताने आलो होतो, त्यावेळेलासुद्धा यश पदरात पडलेलं होतं. पण यावेळचं आव्हान जे उभं केलं असा आभास केला जात होता त्याला सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली आता बंधूंसारखे आहेत, आमच्या अश्विनीताई आहेत आणि माझे सर्व पदाधिकारी आहेत, घटक पक्षाचे सगळे मित्र आहेत आणि विशेष करून जोमाने ताकदीने जनतेनेच उत्तर दिले. आता इथे मसूरकरांसारखे ज्येष्ठ नेते वय वर्ष ऐंशी असताना केवळ निवडणुकीमध्ये एक संबंध ज्येष्ठ चेहरा असावा या भावनेने त्या ठिकाणी उतरलेले आहेत आणि मला विश्वास आहे की कारण सुधा घारे यावेळेला हॅट्रिक करतील, कारण पहिला निकाल माथेरानचा येईल, दुसरा निकाल आपोआपच कर्जतचा येणार आणि तिसरा निकाल हा खोपोलीचा येणार, कारण मतदारांची संख्या लक्षात घेता त्याच्यामुळे हॅट्रिक त्यांची माथेरानपासून सुरू होईल. त्याचा तिसरा जो नंबर असतो हॅट्रिकमधला तर ते खोपोलीला करतील.
अजितदादा म्हणाले की तुमची निवड मित्राची चुकली, निवड चुकली नसती तर आता ही वेळ नसती.
नाही नाही, मला ज्या उद्देशाने ते बोलले ते मला अजितदादांना आणि आमच्या मित्रालाच माहिती आहे, त्यामुळे आमचं तेवढ्यातलं गोडगुपीत राहू द्या. पण तरीही मी नव्याण्णव सालचं इतिहास सांगितला, त्याच्यानंतरचा सुद्धा वेगवेगळा इतिहास त्या ठिकाणी सांगितला. त्यापेक्षा मला अधिक काही बोलायचं नाही. उलट मी सांगितलं मित्राबद्दल मला आदर आहे, उलट मित्रांची झालेली अवस्था बघून मी त्यांना आपला एक सल्ला दिला. तसं त्यांचं निमय माझं वय सारखं आहे, आम्ही समवयस्क आहोत, दीर्घकाळ पंचेचाळीस वर्ष एकत्रित काम केले, पण त्यांचा केलेलं अवमूल्यन याच्यावरती पोस्टरवरती ते बघितल्यावर मला दुःख झालं. कारण आत्तापर्यंत ते बरोबरीने या जिल्ह्यामध्ये नेतृत्व करत होते, पण त्यांच्याच मतदारसंघात त्यांना पंधरा वर्षे पूर्ण झाली, सभापती झाले, ते सरपंच झाले. ज्या वेळेला ज्यांचा राजकारणात जन्म नव्हता ते मोठे आणि असं ते जरा बघून वेदना झाल्या, बाकी काय.
एबी फॉर्म सुधाकर घारेंना दिला असता तर ही वेळ नसती, पुढच्या वेळेला दणदणीत विजय असेल.
सर, आपण नेहमीच
हो नक्की, मी सांगितलं, मी हे म्हटलं वारंवार की राज्यामध्ये काही ठिकाणी विधानसभेला मैत्रीपूर्ण लढती झाल्या, पण त्या शेवटच्या टप्प्यात झाल्या आणि मी घटक पक्षातला एक महत्त्वाचा पदावरती आहे, युवक Maharashtra प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे ते पत्ते मी पाळलं. पण अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी दोन वाजता काही ठिकाणी जे काही नामनिर्देशन पत्र दिली गेली, त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचं एक शल्य राहिलं की हीच बाब जर का आधी झाली असती तर मी इथे मैत्रीपूर्ण लढत केली असती आणि आज ही पाळी आलीच नसती.
थोरवे म्हणाले सर, तटकरेंना पैशाचा माज आहे, जनता तो माज उतरवेल.
ते काय बोलतात काय माहिती आहे, ज्याला त्याला माहिती आहे आपलं काय ते. मला पंचेचाळीस वर्ष रायगडची जनता ओळखते, वो तो अभी बच्चे हैं, जानतो. चलो.
तर आपण नेहमी संयमाची भूमिका घेता आणि सुसंस्कृतपणाची देखील भाषा राजकारणाची, सामाजिक करणाची आपण करता, पण अशातच शिंदे सेनेचे आमदार जे आहेत किंवा मंत्री आहेत यांच्याकडून ज्या पद्धतीची टीका होते त्यावर काय प्रतिक्रिया, हे कुठेतरी थांबलं पाहिजे वरच्या स्तरावरून?
नाही नाही मी वरती या बाबतीमध्ये काही या विषयावरती बोलत नाही.
सर, धरणाचा एक प्रश्न असा आहे,
वरचे सगळे नेते, राष्ट्रीय स्तरावरचे नेते, राज्य पातळीवरचे सगळे नेते हे या संदर्भातले खूप माहितगार आहेत. राज्याच्या राजकारणातल्या त्यांना पूर्णपणाने खाचाखोचा, खाणाखुणा ज्ञात आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये मी काही बोलणं उचित होणार नाही. प्रत्येक नेतृत्वाला आपल्या सहकारी मित्राची किंवा जे महत्त्वाचे घटक आहेत त्याची त्यांना नक्की माहिती असते. त्यामुळे ज्यांना ज्यांची वैचारिक पातळी असेल त्या पद्धतीने बोलतात. माझी सुसंस्कृत विचारधारा पंचेचाळीस वर्ष एका विशिष्ट माध्यमातून जी घडलेली आहे ती माझी कायम राहिली. आजही मी टीका केली, पण त्या टीकेचा स्तर मी टीकेचा पुरताच सीमित ठेवला, त्यापेक्षा काय खाली मी बोललो नाही.
समाजामध्ये सर राजकीय नेते एक आदर्श असतात, मात्र आता राजकीय नेतेच देवदेवस्ती करतायत, देव तुमच्यावरती कोपेल, मी या देवळामध्ये शपथ घेतो, हे रायगडच्या राजकारणामध्ये नेमकं चाललंय काय?
ते ज्यांनी केलं त्यांनाच विचारा, ज्यांनी केलं असेल त्यांना विचारलेलं बरं. मला काय, मी काय उत्तर देणार.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.